चला तर माझी पूजा झालेली आहे. तुमची झाली का पूजा? तर शुभ सकाळ सर्वांना, शुभ सकाळ. तर चला, मी घेणार आहे रोजच्याप्रमाणे ब्लॅक टी. तर मला आवडते खूप ब्लॅक टी. चला या लवकर तुम्ही पण. ब्लॅक टीसोबत काय काय खाताय चहासोबत? तर मला तर खारी आवडते, बटर आवडतात, बिस्किट आवडते. मला चहामध्ये नाश्ता करायला खूप आवडतं. तर या तुम्ही पण. आणि मी जाणार आहे आता बाजारात. तर माझे मिस्टर म्हणाले आज चल आपण बाजारात जाऊन येऊ. तर मला घ्यायचं होतं थोडंसं दुकानातलं सामान, पण ते काय मी घ्यायला गेली नाही. तर माझ्या मिस्टरांनी इकडे आणलेलं आहे मला. हा आहे छोटासा मॉल, एकदम छोटासा मॉल आहे, पण खूप छान आहे. इथे खूप मस्त सामान असतं, मला तर खूप आवडतो. तर माझ्या मिस्टरांनी इकडे मला अचानक आणलेलं आहे. तर पाहू शकताय मी आता मला सामान तर माझं भरलेलं आहे किराणा. तर जे संपलेलं आहे ते मी घेणार आहे थोडं थोडं. तर खोबरा किती फ्रेश आहे पाहू शकताय, पूर्ण व्हाईट आहे. तर माझा व्हिडिओ कसा वाटला? मी रोज ब्लॉग टाकते, तुम्हाला आवडतो का? कमेंटमध्ये नक्की मला सांगा आणि सबस्क्राईब पहिलं करा. फेसबुकवर असेल तर फॉलो करा. तर मी सगळं किराणा भरून घेतलं आणि मग आलेली आहे इकडे बाजारात वडापाव घेण्यासाठी. तर माझ्या छोटूनी फोन केलं होतं की मला मम्मी वडापाव घेऊन ये. तर चला, घेतलेलं आहे पार्सल आणि मी आलेली आहे घरी. तर हे घेतलेलं आहे माझं सगळं सामान आणि मी आत्ता घरी पोचलेली आहे. तर थोडंसं पाऊस आलं होतं, <clears throat> तर भिजून आलो आणि मी लगेचच घेतली जेवणाची तयारी करून. तर जेवण झालं आणि मग इकडे पाहू शकताय माझं सामान. तर लगेच किराणा काढलेला आहे. खूप छान लसूणसुद्धा मला भेटलं होतं आणि हा आहे थोडंसं किराणा जे की मी आणलेलं बाजारातून. तर प्रत्येक नवऱ्याला कसं वाटते, थोडीशी बायको नाराज असली तर खुश करण्यासाठी आवडीचं काम करावं. तर मला ना किराणा भरण्यात खूप आवड आहे. तर मी नेहमीच नाराज वगैरे असेल तर माझे मिस्टर मला किराणा भरायलाच नेतात. Bye bye.